नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय sandhya live. शेतात ठिबक सिंचनाच्या नळ्या टाकल्याच्या कारणावरून पुतण्याने चुलत्याला एकटं गाठून जबर मारहाण केल्याची घटना वळणवाडी तालुका जुन्नर येथे रविवार दिनांक दोन मार्च रोजी घडली आहे. अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली आहे. याबाबत नारायणगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे की मंगेश ज्ञानेश्वर अडसरे वय अडोतीस यांनी नारायणगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या फर्यादीनुसार त्यांचे वडील ज्ञानेश्वर धोंडीभाऊ अडसरे हे वळणवाडी येथील शेतात ठिबक सिंचनाच्या नळ्या टाकल्याच्या कारणावरून फिर्यादीचा चुलत भाऊ राहुल दशरथ अडसरे यांनी ज्ञानेश्वर धोंडीभाऊ अडसरे यांच्या उजव्या पायाचे मांडीवर लाथा मारून मांडीचे हाड फ्रॅक्चर करून शेतात खाली पाडले. त्यानंतर जायबंदी झालेल्या वडिलांना कंबरेवर पाठीवर लाथा बुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ दमदाटी करून तेथून निघून गेला. पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार नीता शेळके करताय.
पूर्ण नाव सांगा.
ज्ञानेश्वर धोंडीभाऊ अडसरे.
काय झालं होतं?
दो दोन दिवसाला सांगत होतो, त्यांनी त्या नळ्या टाकल्या होत्या वावरात.
बरं.
तेव्हा म्हणलं त्या नळ्या काढल्या, आम्ही लावली होती मका, ती मका तू काय गाडी नाही दोन दिवस, तीच तीनही दिवस झाले.
हं.
तेव्हा मग दोन मॅशा दिल्या आणि त्यांनी मला चोपलं होतं.
बरं.
बाकी नाही.
पायाला काय लागले, काय झाले तुम्हाला?
भुसाड नाही, चप्पल होती ना पायात, रपा रपा आणली, सहा सात चप्पल आणली.
हं, हं. मग पाय मोडले का?
हा मोडलं ना पाय.
मग काय झालं आता ऑपरेशन?
केले आपण.
काय सळई टाकली का?
हा.
बरं. अ, डाव्या पायाचं एक्सरे ना?
हो, डावे.
काय झालं आहे पायाला?
हे फ्रॅक्चर झालेलं आहे, मोड मोडतोड झालेली आहे डाव्या पायाची.
बरं. काय ऑपरेशन केले?
हो, ऑपरेशन केलं सर.
काय झालं होतं नेमकं, काय सांगाल?
अं, हे सासरे आहेत माझे.
आवाज. हां.
अं, हे आमचे बाबा शेताला जातात रोज, अं, सकाळी संध्याकाळी.
हं.
आम्ही शेती काम करतो सगळे.
हं.
माझे मिस्टर ड्रायव्हर आहेत, ते गाडीवर असतात.
हं, हं.
माझे दीर मुंबईला असतात. आम्ही तिघंच सासरा असून असतो शेतामध्ये.
हं.
तर अं, आमचे जे दीर आहेत ते नेहमी आम्हाला असं धमकी देत असतात, नेहमी असं दमदाटी करत असतात. आणि त्या दिवशी, परवाच्या दिवशी दोन तारखेला आमचे बाबा एकटेच शेताला होते, आम्ही बायका घरी होतो. त्यांना त्यांनी आमच्या बाबांना गाठवून अं, काही त्यांच्याशी वादविवाद करून आमच्या बाबांना मारलं. आणि हे नेहमीच झालंय. दोन हजार वीस मध्ये सुद्धा मी प्रेग्नेंट असताना त्यांनी माझ्या पोटात लाथा वगैरे घातल्या होत्या. त्या टायमिंगला सुद्धा आम्ही कंप्लेंट केली होती पोलीस स्टेशनला. तर अं, त्यावेळेस अं, म्हणजे नाही का गावकरी मीटिंग वगैरे बसवून आम्ही सगळं समंजसपणे मिटवून घेतलं त्या टायमिंगला.
हं, हं.
आणि आज रोजी पुन्हा त्यांनी हे असं केलंय, म्हणजे आमच्या बाबांवर जेवढे त्यांच्या ना दस
त्यांचं नाव काय?
राहुल दशरथ अडसरे.
राहुल दशरथ आज
बरं. पोलीस कंप्लीट केली आहे?
हो.
हो, केली.
ठीक आहे.
तुमचं आता म्हणणं काय आहे?
आमचं म्हणणं आहे त्याच्यावर जे काय असेल ते कायदेशीर.
आता त्याला असं रिकामं सोडलं पण चुकीचं आहे ना, कारण अं, आता ह्या सिनियर सिटीजनला मारले, उद्या अजूनही मारू शकतो ना त्याला रिकामं सोडल्यानंतर, बरोबर आहे ना.
हं.
माझी आई पण म्हातारी झालेली आहे, तिचं पण ऑपरेशन झालेलं आहे आता, उद्या तसं ही घटना तिच्यासोबतही होऊ शकते, बरोबर आहे ना.
हं, हं.
आणि ही एकटी असते, हिच्यासोबतही होऊ शकते ना.
तुमचे वडील आहेत का?
हो, हे माझे वडील आहे.
त्यांचा आम्हाला नेहमीच त्रास आहे, नेहमी आमच्याशी असेच वागत असतात ते. आमचे जेंट्स लोक घरी नसतात, आम्ही बायकाच घरी असतो. हे आमचे म्हातारे बाबा आहेत, माझी दोन मुलं असतात.
ओके.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.